नेमकं वातावरण काय आहे हे सगळं आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलं. ही काही दृश्य आपण पाहतोय. गणेशोत्सवाच्या गणेशोत्सवाची मागचे दहा दिवस संपलेले आहेत. आता आज गणपतीचं विसर्जन केलं जाणार आहे. गणरायाला निरोप दिला जाणार आहे. गणरायाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीतली काही दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. मुंबईच्या राजाची मिरवणूक, मुंबईच्या राजाची मिरवणूक आपण पाहतोय. थोड्याच वेळात गिरगाव चौपाटी जवळची वाहतूक आता बंद होणार आहे. गिरगाव चौपाटीवर येणाऱ्या गणेश भक्तांसाठी बॅरिकेटिंग करण्यात आलंय. यंदा विसर्जन मिरवणूक किती काळ चालणार, गणेश भक्तांमध्ये उत्सुकता आहे. गिरगाव चौपाटीवरून या सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांनी, आपण पाहूया.
मुंबईमध्ये गणेश विसर्जन मिरवणूक सुरू झाल्यानंतर गिरगाव चौपाटीवर खरं तर जनसागर लोटत असतो आणि तोच जनसागरा सागर लक्षात घेऊन किंवा गर्दी लक्षात घेऊन प्रशासनानं जय्यत अशी तयारी केली आहे. मी सध्या एका टॉवरवर आहे, जो टॉवर पोलिसांनी तयार करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय अशा पद्धतीने हे स्पीकर्स वेगवेगळ्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत, जेणेकरून त्या स्पीकर्सवरून गणेश मंडळांना सूचना दिल्या जाणार आहेत. आणि समोर जो आपण रस्ता पाहतोय हाच रस्ता मुख्य आहे, ज्या ठिकाणावरून सगळे मानाचे आणि इतर गणपती जे आहेत ते येणार आहेत. सध्या तरी या रस्त्यावरची वाहतूक सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतंय, मात्र काही वेळानंतर ती वाहतूक पूर्णपणे बंद केली जाईल. आणि बाबुलनाथकडून येणाऱ्या रस्त्यावरून आता पाहतोय आपण ही तुरळक वाहतूक या बाजूला देखील पाहतोय. आणि दुसरीकडं मुख्य चौपाटीवर आपण पाहतोय की स्वच्छतागृह प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी उभा करण्यात आले आहेत. त्याचबरोबर बॅरिकेटिंग करून गणेश भक्त किंवा मुंबईकर जे येणार आहेत त्यांच्यासाठी एक वेगळी सोय अशी करण्यात आलेली आहे. म्हणजे आतमध्ये जाण्याचा रस्ता वेगळा, बाहेर येण्याचा रस्ता वेगळा. मुख्य समुद्र किनाऱ्यापर्यंत खरं तर परवानगी देण्यात आली नाही. फक्त गणेश मंडळांचे जे मोजके कार्यकर्ते आहेत किंवा जे त्यांचे म्हणजे नागरिक असतील त्या भागातले त्यांनाच फक्त परवानगी दिली जाणार आहे, ज्यांच्याकडे पास असतील. आणि समोर आतमध्ये आपण पाहिलं समुद्रात तर तिथं देखील टॉवर्स उभा करण्यात आले आहेत, लाईट्सची जो सोय जी आहे ती देखील करण्यात आली आहे. जड अंतःकरणानं गणरायाला निरोप दिला जाणार आहे. मात्र महत्त्वाचं हेच आहे की यंदा किती तास मिरवणूक चालते, कारण कोल्हापूर, पुणे, मुंबई या सगळ्या शहरांमध्ये दरवर्षी हा गणेश विसर्जनाचा उत्साह पाहायला मिळत असतो आणि तोच उत्साह यंदा देखील मुंबई नगरीमध्ये पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नागेशसह मी संदीप राजगोळकर, pudhari news, गिरगाव चौपाटी, मुंबई.
तर तिकडं पुण्यात.